जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 12,129 पिशवी कांदा आवक झाली होती. काही निवडक 8-10 वकले ही 455 ते 471 रुपयाने निवडक 5-8-10 वकले विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 435 ते 450 रुपयापर्यंत बाजारभाव होता. सुपर मिडियम कांदे 395 ते 425 रुपये, गोलटा गोलटी कांदे हे 325 ते 390 रुपयापर्यंत विकले गेले. बदले कांदे, चिंगळी कांदे 200 ते 331 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाटा ते आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार, शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.